दोन हजार चोवीस रामनवमी कधी आहे, रामनवमीचा शुभ मुहूर्त कोणत्या वेळेत आपण पूजा करायची आणि रामनवमी का साजरी केली जाते, त्याचबरोबर त्याचं महत्त्व आणि पूजाविधी. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही रामनवमीचे पूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये प्रभू श्री रामचंद्रांना अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ह्यावेळेस तर आपल्या भारतामध्ये अयोध्येमध्ये प्रभू रामलल्लांचं जे मंदिर, भव्य असं मंदिर उभा राहिलेलं आहे आणि त्यानिमित्ताने ह्या वर्षी देशभर मोठ्या उत्साहात रामनवमी आपण राम रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत. रामनवमी यावर्षी सतरा एप्रिलला देशभरात उत्साहात साजरी केली जाणार आहे. नवमी तिथी दोन दिवस आलेली आहे, सोळा आणि सतराला. पण इथं आपण नवमी तिथी जी दुपारी बारा वाजता असणार आहे, दुपारी बारा वाजता प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झाला म्हणून दुपारी बारा वाजता जी नवमी तिथी असणार आहे ती नवमी तिथी आपण धरून त्यावेळेस प्रभू रामचंद्रांची आपण पूजा करायची आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. यावर्षी अयोध्येत राम मंदिराची निर्मिती झालेली आहे, त्यामुळे रामनवमी खास ठरणार आहे आणि त्यामुळे रामनवमीबद्दल लोकांच्या मनामध्ये उत्सुकता वाढलेली आहे. अयोध्येत राम मंदिरात रामनवमीच्या निमित्ताने भगवान श्री रामलल्लांना सूर्यतिलक होणार आहे. त्रेतायुगामध्ये चैत्र शुक्ल नवमीला भगवान श्रीराम यांचा जन्म झाला होता आणि यावर्षी अयोध्या नगरीमध्ये भगवान श्रीरामांचा जन्मोत्सवासाठी सजलेली आहे. तर आपण जाणून घेऊया रामनवमीचा इतिहास, महत्त्व, महात्म्य आणि या दिवशी कोणते शुभ योग बनत आहेत. रामनवमी केव्हा आहे जाणून घ्या, तिथी आणि शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार रामनवमी यावर्षी सोळा एप्रिलला दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत आहे. नवमीला समारोह ती नवमीचा समारोह हा तीन वाजून चौदा मिनिटांनी होणार आहे.
त्यामुळे उदयतिथीनुसार रामनवमी ही सतरा एप्रिलला आपण साजरी करणार आहोत आणि सोळा तारखेला दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत असल्यामुळे आपल्याला दुपारी प्रभू रामचंद्रांचं जे जन्मवेळ आहे दुपारी बाराची, तर ती वेळ न मिळाल्यामुळे आपण सतरा एप्रिलला रामनवमी उदयतिथीनुसार आपण साजरी करणार आहोत. रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्राचा समारोह होत आहे. जे लोक चौ चैत्र नवरात्रीचं व्रत करत असतात त्यांनी रामनवमीचे पारायण करून नवरात्रीचे व्रत पूर्ण करावे. रामनवमीला होत आहे हे शुभयोग. रामनवमी नवमीच्या दिवशी पूर्ण दिवस रवी योग साकारत आहेत आणि या काळात रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव उत्साहात साजरा होणार आहे. याच दिवशी अश्लेषा नक्षत्र पूर्ण रात्रीपर्यंत आहे. रामनवमीचा पूजेचा जो शुभमुहूर्त आहे तो रामनवमी पूजेचा शुभमुहूर्त अकरा वाजून पन्नास मिनिटं ते बारा वाजून एकवीस मिनिटापर्यंत सर्वोत्तम आहे. त्यात तसेच अकरा वाजून पन्नास मिनिटापासून ते एक वाजून अडतीस मिनिटापर्यंतचा वेळ ही पूजनासाठी घेता येईल. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी अकरा वाजून पन्नास मिनिटं ते बारा वाजून एकवीस मिनिटापर्यंत आपण राम रामनवमीची पूजा आपण करायची आहे. रामनवमीचे महत्त्व आणि महात्म्य. रामनवमीच्या महत्वाबद्दल पौराणिक मान्यता आहे. चैत्र शुक शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथांच्या घरी माता कौशल्यांच्या पोटी विष्णू अवतार, सातवा विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झालेला आहे. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या रूपात भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरामध्ये, मठामध्ये यज्ञ, हवन, महाप्रसाद इत्यादीचं आयोजन केलं जातं. या दिवशी घरी पूजाविधीचं आयोजन केल्याने घरी सुख आणि समृद्धी वाढते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता सीतेला लक्ष्मी स्वरूप मानले जा मानलेले आहे. त्यामुळे भगवान श्रीरामांच्या जोडीने माता सीतेची पूजा केल्यास आई लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या घरी प्रभू श्री रामचंद्र यांच्या घरच्या घरी कशी पूजा करायची त्याचा माझा जुना व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. त्यामध्ये आपण घरच्या घरी कशी पूजा पूजा करायची त्यामध्ये मी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांचं रामनवमीची पूजा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने आपण सर्वांनी मिळून यावर्षी साजरी करायची आहे. आणि प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमान यांचे आशीर्वाद आपण प्राप्त करून घ्यायचे आहेत. त्यांना शक्य आहे त्यांनी अयोध्येमध्ये रामच रामनवमीच्या दिवशी जाण्यास जाण्यास काही हरकत नाही. अयोध्येमध्ये तर फार मोठा रामोत्सव, रामनवमीचा उत्सव होणार आहे. त्यामुळे तुम्ही तिथे जाऊ शकता किंवा प्रत्येक गावामध्ये राम मंदिर हे असतंच आणि राम मंदिरामध्ये रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जर तुम्हाला राम मंदिरात जाता आलं नाही तरी तुम्ही घरच्या घरी सुद्धा प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती असेल, तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा किंवा फोटो असेल तर फोटोची पूजा आपण करून प्रभू रामचंद्रांचं आपण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तो दुपारी बाराच्या नंतर आपण चालू साजरा करायचा आहे आणि प्रभू रामचंद्र यांना प्रसन्न करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.